वाद, विवाद, आवाद। नमस्कार सध्या पिंपण्या नगर परिषदेमध्ये सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत मी महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवार प्रतिभा प्रकाश चौरे आणि आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार नगर नगराध्यक्षपदे आम्ही निवडून आल्यास आम्ही पिंपळ्या नगर परिषदेसाठी या ठिकाणी पायाभूत सुविधांवर भर देणार आहोत त्याच्यामध्ये माणसा माणसाला जोडणारे जे रस्ते आहेत प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या रस्ते आम्ही मेन रोडला जोडून घेणार आहोत दुसरं आहे आरोग्याचा विषय आहे स्वच्छता जी आहे ती सगळ्या प्रकारची स्वच्छता यासाठी आम्ही मोहीम राबवणार रा आहोत स्वच्छता मोहीम दुसरं आहे आरोग्य विषय आहे आरोग्या विषयावर सुद्धा आम्ही कारण या ठिकाणीचे जे वातावरण आहे तर आरोग्य शिबिरं ही आम्ही मोफत राबवणार आहोत संपूर्ण पिंपळ्यार नगर परिषद सगळ्या नागरिकांसाठी त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सुद्धा गरज आहे दिवाबत्तीची सोय असेल आणि बंदिस्त गटारी आहे पण ते निकृष्ट दर्जाचे कामं आहेत ते काम दर्जेदार कसं होईल या प्रकारे आम्ही नियोजन करणार आहोत आणि पुन्हा वृद्धांपासून तर बालकांपर्यंत आमच्याकडे वेगवेगळे कार्यक्रम आहेत सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील त्यांच्या सुट्टी सुद्धा आम्ही छोट्या मोठ्या कंपन्यांचे कॅम्प इथे लावणार आणि त्यांना रोजगार देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत छोटे मोठे उद्योग व्यवसाय व्यापारी वर्ग यांच्यासाठी सुद्धा आमच्याकडे एक चांगला कार्यक्रम आहे जेणेकरून आपल्या शहराचं गेलेले वैभव व्यापारी बाजारपेठ याला पुन्हा नावलौकिक प्राप्त होईल त्याचबरोबर महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम आहेत अंगणवाड्या ज्या आहेत अंगणवाड्या दर्जेदार करणार आहोत त्यांच्यामध्ये ज्या ज्या आवश्यक सोयीसुविधा आहेत डिजिटल अंगणवाडी कंपाऊंड असणार आहे आणि सर्व खेळांचं साहित्य असणार आहे त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आता आमच्या नगर परिषदेत अंतर येतील तर त्या अजून दर्जेदार करण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करणार आहोत आणि पुन्हा बऱ्याच अशा आहे की उद्यानं पहिले पायाभूत सुविधा त्यानंतर सुशोभीकरण उद्यान असतील सामाजिक धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमासाठी सुद्धा आम्ही अं प्रयत्नशील असणार आहोत आणि घरपट्टी नळपट्टी याच्यासाठी जी अडवणूक केली जाते गोरगरिबांची त्यांच्या कागदपत्र अडणार नाही त्यांची कामं कुठे थांबणार नाही याच्यासाठी सुद्धा तरतूद असणार आहे एकंदरीत आमचे पिंपळण्याचा विकास याच्यावरच आधारित असणार आहे आणि आमची ध्येय आणि धोरण हे आम्ही महाविकास आघाडीतर्फे ठरवलेलीच आहेत फक्त आम्हाला जर जनतेने विश्वास दाखवला तर आम्ही त्या जनतेचा विश्वास खरा करू आणि पिंपळ नगर परिषदेचा पन्नास वर्षाचा इतिहास पाच वर्षात नक्कीच बदलू एवढंच सांगेल तुमचा पोल आमच्यासाठी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र